जीवावरण राखीव क्षेत्र, जसं अभयारण्य विचारले जातात, राष्ट्रीय उद्यानं विचारले जातात, तसं आता हा आहे ना थोडासा नवीन टॉपिक तुमच्यासाठी आहे, थोडासा पर्यावरणाशी निगडीत निश्चितपणे आणि भूगोलाशी निगडीत सुद्धा. आता विचारलं काय होतं, जीवावरण राखीव क्षेत्र आणि स्थापना वर्ष तुम्हाला दिलं होतं निलगिरी, सुंदरबन, कच्छ, पन्ना. तुमच्यासमोर ऑप्शन होते दोन हजार अकरा, दोन हजार आठ, एकोणीसशे एकोणवी एकोणनव्वद, एकोणीसशे शहाऐंशी आणि पुढे पर्यायी उत्तरं सुद्धा होती. याच्यामधले दोन जरी माहीत असतील तरी तुमचं काम जमणार होतं. बघूया कशा पद्धतीने या ठिकाणी याचे उत्तरं निघत होते. तुम्ही जर बघितलं तर पहिलं येतं ते म्हणजे निलगिरी, निलगिरी बायो रिझर्व्ह असं आपण त्याला म्हणतो. कधीचा? एकोणीसशे शहाऐंशीचा. कुठे? तमिळनाडू, केरळ, कर्नाटक. तुम्ही जर बघितलं इथे बघा, हा तमिळनाडूचा भाग आहे, त्याच्यानंतर इकडे कर्नाटकचा भाग आहे आणि इकडे केरळाचा भाग आहे. या ठिकाणी पसरलेलं हे निलगिरी या ठिकाणी जीवावरण राखीव क्षेत्र आहे. विविध वन आहे, वन्यजीव आहे, निलगिरी तहर, ओके, आणि ला लायन टेल्ड मॅकॉक हे या ठिकाणी प्रसिद्ध असे या ठिकाणचे घटक आहेत. पुढचं जर बघितलं तर ते येतं सुंदरबन. आता सुंदरबन आपलं माहिती आहे, मॅग्रो वन आपण ज्याला म्हणतोय, खारफुटी वन म्हणतोय, जगातला सर्वात मोठा खारफुटी वनांचा प्रदेश. रॉयल बंगाल टायगर या ठिकाणी आहे. गंगा, ब्रह्मपुत्र आणि मेघना नद्यांचा त्रिभुज प्रदेश या ठिकाणी आहे. बघा आपला भारताचा जो इकडचा पट्टा आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे सुंदरबन टायगर रिझर्व्ह दिसतंय, इकडे बांगलादेश दिसतोय तुम्हाला. ओके, सुंदरबन एकोणवीसशे एकोणनव्वद ची स्थापना याची आहे किंवा त्याला तो दर्जा दिलेला आहे एकोणवीसशे एकोणनव्वद. पुढे कच्छ आहे गुजरात, कधी? दोन हजार आठ. आता बघा याचं स्थान कुठे आहे भारतामध्ये? इकडे पाकिस्तान आहे, वरती राजस्थान आहे, हे गुजरातचा जो इकडचा भाग आहे का कच्छ आहे, हा भुज वगैरे पट्टा जो आहे, हे कच्छचं रण आपण ज्याला म्हणतो आहे, हे क्षेत्रफळानुसार सर्वात मोठं जीवावरण राखीव क्षेत्र आहे. उद्या तसा प्रश्न येऊ शकतो. कोरडा असा वाळवंटी भाग आहे, डेझर्ट आहे त्या ठिकाणी, आराइड इकोसिस्टीम आहे. भारतीय वन्य गाढव जे आहे का हे या ठिकाणचं विशेष आहे. काय? भारतीय वन्य गाढव हे मुद्दाम सांगतोय कारण ह्याचा अभ्यास आम्हाला करायचा आहे. उद्या कसाही प्रश्न येऊ द्या, आम्ही टिकलो पाहिजे, कोणती परीक्षा असू द्या, आमचं उत्तर बरोबर आलं पाहिजे. पुढे पन्ना, पन्ना नॅशनल पार्क आपण म्हणतो दोन हजार अकरा, त्या क्रमाने दिलं मी तुम्हाला सरळ सरळ. मध्य प्रदेशमध्ये आहे. वाघ, चितळ, सांबर यासारखे प्राणी आहे. दोन हजार वीस मध्ये युनेस्कोच्या world network of biosphere reserve मध्ये याला समाविष्ट केलंय. बघा टायगर, वाघ कुठे आहे बघा, इकडे उत्तर प्रदेश आहे, इकडे राजस्थान आहे, हे हे बुंदेलखंड एरिया जो आहे या ठिकाणी, या त्याच्या मध्यभागी इथे या ठिकाणी आपला पन्ना नॅशनल पार्क दिसतंय मध्य प्रदेश या राज्यामध्ये.